नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला आपल्या पूर्ण फार्मची माहिती मी देणार आहो. जसं की तुम्ही बघू शकता, आता हे पूर्ण आपलं कंपाऊंड आहे, दिसून राहिलं असेल तुम्हाला, हे 8 फूट पूर्ण कंपाऊंड आहे. त्यानंतर मित्रांनो बघू, हे जे आहे तुम्ही दिसला, आता हे गेट आहे, ही रात्री आपलं बंद राहते, हे लॉक वगैरे राहते. त्यानंतर चला अंदर, कारण का तुम्ही जर सबस्क्राईब असाल किंवा नसाल आपल्या चॅनलचे, तरी मित्रांनो जर तुम्ही गावरानी व्यवसाय सुरू करायचा तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ लांब होईल पण मित्रांनो शेवटपर्यंत बघा. म्हणजे का आणि हा आपल्या गावरानी पूर्ण कोंबड्याला आहे. काही गोष्टीला तुम्हाला वाटत असेल काही कोंबड्याला बुरे नाही आहे, तर मित्रांनो मागच्या शेपट्या का बरं नसते, हा एवढा मोठ्या लेवलवर जर आपण व्यवसाय करत असलो कोंबड्या असल्या तर मित्रांनो ह्या एकामेकाला मारतात. आणि आपण यांच्या चोचा जर छाटायच्या असल्या, चोचा छाटल्या असल्यामुळं काय होते मित्रांनो, चोचा छाटल्यामुळे जसं आता बघा तुम्हाला दाखवतो, नाही बघा असं जे खोरत आहे कोंबड्या ह्या असं खोरू नाही शकत, तर त्याच्या खोरल्यानंतर मित्रांनो खाऊ नाही शकत, त्याच्यामुळे आपण चोचा कट करत नाही आपल्या गावरान कोंबड्याला. हां, त्याच्यानंतर बघा हे जे आहे हे आपलं घरचं वेस्टेज, म्हणजे हे जे आपलं आपलं जोडधंदा आहे शेतीसोबत, तर मित्रांनो ह्या ज्या आहे ते शेंगा वगैरे आपण यांना देत राहतो. बघा काही काही कोंबड्याला असं दिसते, जर तुम्ही 100 कोंबड्यामध्ये 2-3 कोंबड्या युनिक राहते तर मित्रांनो ते युनिक कोंबड्या पण आपल्याला घेऊन चालावं लागते. आता त्याच्यानंतर चला <clears throat> समोरचं तुम्हाला सांगतो. हे बघा आपलं पूर्ण कोंबड्या. आता सकाळी माझं टायमिंगचे मॅनेजमेंट असं राहते, सकाळी मी 8 वाजता यांना चारा टाकतो, नंतर 12 वाजता, मग नंतर संध्याकाळी 5 वाजता, असं 3 टाईम आपण यांना कंटिन्यू चारा टाकत राहतो. आता त्याच्यानंतर जो मॅनेजमेंट तुम्हाला सांगतो, तर मित्रांनो व्हिडिओ हा आतापर्यंत बघत असाल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक आणि हे आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. आता त्याच्यानंतर चला <clears throat> समोरचं सांगतो मित्रांनो तुम्हाला. समोरचे नियोजन आपलं असं आहे. आता हे जे आहे ह्या रूममध्ये आता सुरुवात बघून घ्या, आपला दुरून शेड दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे तुम्हाला दिसत असेल, हे मित्रांनो 40 बाय 30चे पूर्ण शेड आहे, दिसलं तुम्हाला. आता त्याच्यानंतर चला तुम्हाला आतमध्ये आता सर्व सर्व मी म्हणजे माहिती या व्हिडिओत देणार आहे. तुम्हाला जर टाईम असेल तर मित्रांनो व्हिडिओ फास्ट करू शकता तुम्ही. आता बघा हे पिल्ले आहे, ह्या रूममध्ये आपले पिल्ले राहतात. म्हणजे हे स्वतःसाठी बनवली होती रूम, पण मित्रांनो आपल्याकडे जागा कमी असल्यामुळे हे मित्रांनो हे पिल्ले ह्या रूममध्ये राहते. हां <clears throat> भावांनो, हे पिल्ले ह्या रूममध्ये ठेवलेले आहे. याच्यात 2-3 कोंबडीचे पिल्ले आहे, जसं की तुम्ही बघू शकता ते 2 दिवसाचे पिल्ले आहे आणि हे 7-8 दिवसाचे पिल्ले आहे. 2-3 दिवसाचे हे एकटी कोंबडी गरीब असल्यामुळे ते संगोपन करत आहे. त्यानंतर मित्रांनो ह्या ज्या पेट्यामध्ये आपलं याच्यामध्ये फीड आणि याच्यामध्ये गहू, बाकी त्या कोंबड्याच्या मेडिसिन वगैरे त्या रूम त्या आपण पेटीमध्ये राहते. त्याच्यानंतर हा पंखा वगैरे <clears throat> असे आराम करायचा, पण आराम करायला टाईम भेटत नाही इथे सहसा, बाकी दुसरे कामं राहतात. त्यानंतर बघितलं आता हे रूम, आता चला तुम्हाला दाखवतो सेकंड रूम आपल्या फार्ममधले. हे लावून ठेवावं लागते कारण का मित्रांनो दुसऱ्या कोंबड्या गेल्या तर पिल्ले बाहेर येण्याचे चान्सेस आहे. त्याच्यानंतर चला समोरची हे एक रूम आहे. इथे मित्रांनो ते जर पिल्ले ते साईडच्या रूममधले जे पिल्ले मोठे झाले तर आपण ते पिल्ले या रूममध्ये शिफ्ट करतो. मी इथे नेट लावून फक्त हा दरवाजा डोर ओपन राहते. त्यानंतर मित्रांनो ह्या कोंबड्या बसायसाठी आपण टोपले वगैरे इतके बांधलेले आहे. <clears throat> त्यानंतर बघा <clears throat> चला हे रूम झाली. आता त्याच्यानंतर तुम्हाला सेकंड रूम दाखवतो मी.
या फार्ममधली. आता या कोंबड्यासाठी पाणी वगैरे मी बाहेरच ठेवतो जेणेकरून. आता त्याच्यानंतर आपण आलो सेकंड रूममध्ये. हे बघा, हे आहे आपलं कोंबडीचं दुसरं सेकंड रूम. तर मित्रांनो आता बघा काय होतात, काही काही कोंबड्या अशा राहतात ज्या टोपलीत अंडे दिले तर त्याच टोपलीत ते बसतात. तर मित्रांनो त्याच्यामुळे पण थोडासा त्रास होतो आहे आपल्याला. जसं की आता तुम्ही बघू शकता हे कोंबडी, ही कोंबडी आता बसलेली आहे आपण आपल्या फार्मवर, पण हिच्या खाली अंडे आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा अंडे दिसले. तर मी पण आता काय करायचं, मग दुसरी कोंबडी पण इथे येऊन अंडे देते. तर मित्रांनो आपण काहीतरी मार्क करून ठेवायचे जेणेकरून मग ते कोंबडी आपल्याला ओळखू येते. आता बघा ह्या कोंबड्या आहे काही, सांगितलं. हे बघा हे असं टोपले बनवून ठेवलेले आहे आपण आपल्या फार्ममध्ये पूर्ण कोंबड्या बसासाठी. त्यानंतर मित्रांनो <clears throat> हे कोंबडे झाले भावांनो. आता बघा तुम्हाला पूर्ण दाखवून राहिलो मी, 40 बाय 30चे शेड आहे. तर मित्रांनो थोडंसं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा ह्या कोंबड्या बसवलेल्या आहे आपण, पूर्ण बसवलेल्या नाही मित्रांनो, ह्या अंडे द्यायला आलेला आहे बघा. त्याचे आक्रोश तुम्हाला जर यांना उडवायचं असेल दाखवतो तुम्हाला. ह्या हात फोन पकडून असं धरून असं करून हे बघा पकडली कोंबडी, सोडून द्यायची, सोडून द्यायची. बघा ते अंडे द्यायला आलेली असेल त्याच्यामुळं मित्रांनो ते जन आक्रोश करत आहे सध्या आपल्यासाठी. आता त्याच्यात त्या सेकंड चला इकडे इकडे बघा हे पण आहे. हे बघा इथेच अंडे देतात आणि इथेच हे मिष्ट वगैरे करत राहतात, कारण का याच्यावर खुडक कोंबडा. आता चला याच्यामध्ये मी स्वतः अंडे जमा केलेले आहे. आता म्हणजे सकाळी मॉर्निंगला आलो तेव्हा. आणि इथे पण कोंबडी बसवलेली आहे बघा तुम्ही जसं दिसू शकता तुम्हाला हे मार्क वगैरे केलेलं आहे, कारण का मित्रांनो मी सहज ओळखू शकलो पाहिजे का आपण कोंबडी अंडे कुठले कुठले ठेवले होते. आता त्याच्यानंतर बघा इथं अंडे देऊन आहे दिसला. त्यानंतर हे व्हाईट कोंबडी इथं अंडे द्यायला आलेलीच असेल तर हिचं हे जे अंडं आहे आपण हे जमा करायचे, कारण का बघा हे कोंबडं नुकसान झालं म्हणजे 15-20 रुपये नुकसान होते आपल्या फार्ममध्ये. तर मित्रांनो यांचे नियोजन खूप महत्त्वाचे आहे. आता <clears throat> त्याच्यानंतर आता बघितलं तुम्ही आपला शेड बघितला पूर्ण. चला आता सेकंडमध्ये येतो तुमच्यासाठी. आता हे एक रूम आहे, इथे आपल्या कोंबड्या बसवतो. हे जे आहे हे लॉक इथून एक लॉक लागलो की इथे कोंबड्या आपल्या बसवतो. आता इथे कोंबड्या बसून आहे आपल्या. हे बघा हे एक कोंबडी आहे, म्हणजे ह्या कोंबड्याला मित्रांनो उठून आपल्याला चारायला बाहेर पाठवावं लागते. तर याच्यामध्ये बघा जास्तीत जास्त आपण कोंबड्या अंड्यावर बसवलेल्या आहे. इथे पण बघा आता हे कोंबडी चारा टाका घ्यायला गेली असेल, त्याच्यासोबत आता हे पण कोंबडी चाऱ्यासाठी पाठवून द्यायची. नाही तर मित्रांनो हे काय करते, अंडे खातात, स्वतःचे अंडे खातात, त्याच्यामुळे थोडंसं काळजीपूर्वक काम करावं लागते. आता मित्रांनो तुम्ही ना फार्म बघितला आहे. आता बघा इथं रेती ठेवली होती थोडीफार, तर कोंबड्या इथं पण अंडे देतात. तर थोडंसं आपल्या हिशोबानं काय करायचं तर बघायचं. <clears throat> बघा आपण आता पूर्ण फार्मची माहिती तुम्हाला सविस्तर दिलेली आहे. आणि मित्रांनो काही मदत लागल्यास मला नक्की कमेंट करा तुम्ही. आणि मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करून ठेवा यार. तुम्ही यार त्याच्यासाठी खूप कंजूसी करता आपल्या ह्याच्यात. एवढी माहिती दिल्यानंतर एवढा लांब व्हिडिओ मी कधी बनवला नाही, त्याच्यामुळं असं होत असेल. पण परंतु मित्रांनो तुम्ही नक्कीच हे तुम्हाला आवडले असेल मला माहिती आहे. चला भावांनो हे बघितलं आपला फार्म.
असं आहे भावांनो. हे नेट थंडीसाठी, जे थंडी आता हिवाळा चालू आहे ते कापड आहे. हे लावल्यानंतर पूर्ण कापड इकडल्या साईडला नेटच आहे. चला ठीक आहे भावांनो.